पायी दिंडी सोहळा आसदनपाडा येथे उत्साहात संपन्न. सालाबादाप्रमाणे पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन आसदनपाडा येथे केले जाते. प्रथमतः आलेल्या भाविक भक्तांचे फूल, पताका, राख, रांगोळी काढून संपूर्ण गावामध्ये पायी दिंडीमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात संपूर्ण गावामध्ये चक्कर मारून भाविक भक्तांचे स्वागत केले जाते. दिंडी चालक वैकुंठवासी परमपूज्य हरिभक्त परायण काशीराम बाबा मांगदेकर यांचे चरणदास हरिभक्त परायण मिसाळबाबा कळमनेकर यांचे परमार्थ विकास प्रसारक मंडळ कळमने, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथून धरमपूर, कपराडा, सुरगाणा पेठ, श्री क्षेत्र नाणी, कोसबाडी विठ्ठल रुक्माई मंदिर येथून पायी दिंडी सोहळा टाळ मृदुंगाच्या स्वर हरिनामाचा जयघोष करीत आपल्या चिंतात भगवंताचे नाम साठवून संतांच्या उन्नतीप्रमाणे तेने साधती साधन तुटती भावांचे बंधन असो हा महापर्वकाळ सुरू होत आहे. आयोजित करण्यात येते. गावाचे प्रमुख रस्त्यावर रांगोळी काढून आगमन झालेल्या वारकऱ्यांची संपूर्ण फेरी पूर्ण करून शेवटी हरिभक्त परायण मिसळ बाबा यांचे कीर्तन श्रीराम मंदिर येथे आयोजित केले जाते. यावेळी भाविक भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून कीर्तनाचा आनंद घेतात. शेवटी कीर्तन संपल्यानंतर समस्त गावकरी मंडळी दुपारी हे भाविक भक्तांना अन्नदान करतात.
नळ निळ जांबुवंत, नळ निळ जांबुवंत, नळ निळ जांबुवंत, नळ निळ जांबुवंत. पुढे चाले हनुमंत. मान भाई राम लक्ष्मण भाई, राम लक्ष्मण भाई. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.